ठाणे शहर हे स्वच्छ सुंदर आहे. या शहराचं विद्रुपीकरण होऊ नये म्हणून ठाणे महानगरपालिका प्रयत्न करतच आहे. परंतु ही संपूर्ण जबाबदारी ठाणे महानगरपालिकेवर न टाकता नागरिकांनी ठाणे स्वच्छ आणि सुंदर राखण्यासाठी महापालिकेला सहकार्य करावे, असं प्रतिपादन आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिका आयोजित शून्य कचरा आणि पर्यावरण भव्य प्रदर्शनाला भेट दिल्यावरती केलं आहे. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिकेतर्फे नौपाडा येथील गावदेवी मैदानामध्ये उत्सव वसुंधरेचा संकल्प हरित ठाण्याचा या उपक्रमात शून्य कचरा व पर्यावरण या विषयावरती आधारित प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. गुरुवारी सायंकाळी या प्रदर्शनास आमदार संजय केळकर, महापालिका आयुक्त सौरभ राव, माजी नगरसेवक संजय वाघुले यांनी भेट दिली. त्याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त शंकर पाटोळे, उपायुक्त मधुकर बोडके, परिवहन व्यवस्थापक भालचंद्र बेहरे, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे उपस्थित होत्या. यावेळी झालेल्या कार्यक्रमात आमदार संजय केळकर, महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्यासह सर्व मान्यवर व नागरिकांनी माझी वसुंधरा शपथ घेतली. जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेले हे प्रदर्शन हा स्तुत्य उपक्रम असून त्यास जास्तीत जास्त नागरिकांनी भेट द्यावी, असं आमदार संजय केळकर यांनी म्हटले.